आत्मिक शांतीचा अनुभव, कृपामूर्ती श्री नृसिंह सरस्वती ऑडिओबुक रिव्ह्यू. पुस्तकाची माहिती. शीर्षक कृपामूर्ती श्री नृसिंह सरस्वती. लेखक यती श्री कृष्णानंद. अभिवाचक वंदना गरगटे, संजय डोळे. कथेचा गाभा. विषय कृपामूर्ती श्री नृसिंह सरस्वती हे श्रवणिका ऑडिओबुक दत्त संप्रदायातील दोन महान अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या अलौकिक लीला आणि शिकवणींचे रसाळ वर्णन आहे. कलियुगाच्या प्रारंभी धर्मावर आलेले संकट, अधर्माची वाढ आणि भक्तांच्या आर्त हाकेला प्रतिसाद देत भगवान दत्तात्रयांनी कोणत्या स्वरूपात अवतार घेतला याचे हृदयस्पर्शी चित्रण या पुस्तकात आहे. सुमती नावाच्या एका निष्ठावान ब्राह्मण स्त्रीच्या भक्तीमुळे भगवान दत्तात्रय कसे प्रकट झाले आणि त्यांनी तिला तथास्तु म्हणून तिच्या अंध व पांगळ्या पुत्रांना दृष्टी व चालण्याचे सामर्थ्य कसे दिले याची कथा यात मांडली आहे. तसेच तिच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म कसा झाला, त्यांनी बालपणीच ज्ञानमार्गाचा स्वीकार करून संन्यास कसा घेतला आणि त्यांच्या कृपेने एका निर्बुद्ध ब्राह्मणाच्या मुलाला ज्ञानप्राप्त होऊन तो विद्वान कसा बनला याचे वर्णन आहे. एका रजकाला, धोबी, त्याच्या मनात असलेल्या राजसुखाची आसक्ती पूर्ण करण्यासाठी पुढील जन्मी राजा होण्याचा आशीर्वाद देऊन श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला मोक्षमार्गावर कसे आणले ही कथा पुढील अवताराची म्हणजेच श्री नृसिंह सरस्वतींच्या आगमनाची पार्श्वभूमी तयार करते. हे पुस्तक केवळ चरित्रात्मक नसून भक्ती, त्याग, कर्म आणि दैवी कृपेचे मर्म उलगडणारे आहे. अभिवाचनाचे वैशिष्ट्य. या ऑडिओबुकचे अभिवाचन अत्यंत प्रभावी आणि श्रोत्यांना खिळवून ठेवणारे आहे. नितीन भंडारे यांच्या प्रास्ताविकानंतर वंदना गरगटे आणि संजय डोळे यांनी या आध्यात्मिक ग्रंथाला आपल्या आवाजाने एक वेगळी उंची दिली आहे. संजय डोळे यांचा भारदास्त, स्पष्ट आणि शांत आवाज धार्मिक ग्रंथांच्या अभिवाचनासाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. त्यांची उच्चारशैली आणि शब्दांवरील पकड वाखाणण्याजोगी आहे. वंदना गरगटे यांचा आवाज मृदू, स्पष्ट आणि भावोत्कट आहे, जो कथेतील प्रत्येक पात्र आणि प्रसंगाला योग्य न्याय देतो. दोन्ही वाचकांनी कथेतील प्रत्येक पात्र आणि प्रसंगाला आवश्यक तो भाव दिला आहे. पार्श्वसंगीत अत्यंत संयमित असून ते श्रोत्यांना शांत आणि ध्यानस्थ वातावरणात घेऊन जाते, ज्यामुळे आध्यात्मिक अनुभव अधिक सखोल होतो. एकूणच हे अभिवाचन अत्यंत व्यावसायिक आणि श्रद्धायुक्त आहे. थोडक्यात, कृपामूर्ती श्री नृसिंह सरस्वती हे ऑडिओबुक दत्तभक्तांसाठी आणि आध्यात्मिक शांती शोधणाऱ्या प्रत्येकासाठी एक अनमोल ठेवा आहे. यातील कथा केवळ मनोरंजक नसून जीवनातील मूल्यांवर प्रकाश टाकणाऱ्या आणि दैवी कृपेची जाणीव करून देणाऱ्या आहेत. अभिवाचनाची गुणवत्ता आणि कथेचा गाभा यामुळे हे श्रवणिका निश्चितच ऐकण्यासारखे आहे.